त्याला आता आपण चाललो आता कुर्ले पकडूसाठी व्हाळात.
तुमच्या तुमच्या तुझ्यासोबत ना
सूरज असा, अथर्व असा आणि मी असं.
ते त्यांचे त्यांचे आकले आहेत ना.
या नारळाखालनं कुर्ले चिल्लारले तरी दहा एक असत. घराक जाऊन बघूया.
हा आता व्हिडिओ.
होतो बघ केदो खेकडो आता.
हे नारळ खेकडो.
त्याला आता आपण चाललो आता कुर्ले पकडूसाठी व्हाळात.
तुमच्या तुमच्या तुझ्यासोबत नाही ना,
सूरज असा, अथर्व असा आणि मी असं.
ते त्यांचे त्यांचे आकले आहेत ना.
तर व्हाळात गेल्यावर बघूया भेटता का आपल्या कुर्ले कडची. ह्या बघा पहिलाच जनावर गावलेला असा मोठा काहीतरी. आणि बघूया अडे. ह्या बघा दाखव बघूया. चल ठेव.
मोठा डेंगू त्याचा.
चावता बाबा. या बघा का आणि एक जनावर गावलेला बऱ्यापैकी
भारी.
मस्त बरा. चल घे, चलता येत आपण. हळू ये, सावकाश आहे. पिशी उघडी आहे आपली. आणि आणि एक गोष्ट गावली, नारळ गावला रश्याक. टाक चल जाऊन देतो गोष्ट. हळू कुर्ली मारात.
कुर्ली मारायचं.
पण नारळ
आपल्याला आता तीन कुर्ले मिळालेत.
ह्या ह्याच्यात दोन
आता बघित बघित चाललो वाळीच्या बाजू. हे बघा आणि एक सर गावला वाळी कुर्ली बरी आहे. हळू जा, गाई नाही आपल्या, हळू जा. आणि एक कुर्ली मिळाली आपल्या. बघा सूरजने पकडलेली असा. डेंगे बघा कशी करता. आवाज आधी टाकून दे. व्हिडिओ बंद केल्याने दिसली कुर्ली बघा.
कर कर.
चालू चालू हा.
कुर्ले कुर्ले गावता.
सगळे कुर्ले गावतात, कुर्ली अजून एकही गावत नाही. ही बघा कसली हा बघा
काढ झूम करून व्हिडिओ काय.
चलता बघा. पिल्ला वाटतं याच्याकडे. दाखव उलटी करून. पहिली कुर्ली भेटली आपल्या. हा रे पिल्ला दाखव बघ. पिल्ला बघा कसली आहे.
असं
असलं धरोसर गेली ती.
ही माका नाही समजत.
पाऊस पडल्यामुळे कॅमेरा फोकस पकडणार होता.
घर पिशी पुढे वर माका फोकस करी ती कुर्ली. हो कुर्लो जा.
हम्म. आता जनावर बघ सुट.
खडा खडे.
हम्म. खडपासारख्या दिसा होता पण कुर्ली निघाली.
वडा.
कुर्ली नाही मेले.
कुर्लो जा आता पिशी कडे
कुर्लो हा. हे पिशी उघड नीट माका धरी.
या बोला.
जाता जा पळायच्या आधी जा, हळू जा. इथे बघ खाली
हम्म.
आजूबाजू आधी बघायचा. पिल्ला आली वाटतं.
कसलं त्यांची.
हं? कसली गावली आहे बघा, कुर्ली आहे. आणि ही फिमेल खेकडो सात आठ झाले असतील ना.
हम्म. मी तुका सांगले ना वर गावतले.
नारळाखालनं कुर्ले चिल्लारले तरी दहा एक असत. घराक जाऊन बघूया उठून. हा तर नाही, या बघा साडेसात साडे पंधरा किलोचा जनावर असा.
धरतय ते का थांब.
तर सुरत एका तर दर तराशा आपल्या गावात नाही, रशाच्या लायकीचा पण नाही तसा. पुरे पंधरा किलो, पंधरा किलोचा जनावर हा पुरा बघू शकता.
फिरता रे.
अजून घर गेली.
बिळात गेली शे. पहिलीच कुर्ली सुटली ना ही बारकी आहे मरे. ते बघ ती बघ. हे बघा एकाच ठिकाणी आपल्या दोन कुर्ले मिळाले. एक बारकी होती ती ही बघूया. ही पिल्लावाली हा.
हो.
थांब, हळूहळू ये.
हा आता व्हिडिओ.
हम्म. थांब थांब थांब, अशी अशी ना ह्याच्यात धर, थांब.
एक सुटली आणि होईली एक सुटली ना.
हम्म. मेली आहे काय?
उलटी कशी सोडतली बाबा.
अरे तिचे सोडतात पिल्ला, ती काय हल्ली ती बघ.
ओके ओके, माका वाटलं झोपली होती. सॉरी सॉरी ब्रो.
मेली म्हणान सांगता. ते दो ते दो.
माझ्या पोट दिसला मरे उलट.
ती दिसली ग. बघ.
हम्म. पण माझी नजरच danger.
Much, much, much later.
होतो बघ केदो खेकडो आता.
हे नारळ खेकडो.
<laughs> नारळ गावलं रशा घे.
अरे मोठं नारळ गावलं त्यांका.
अरे ते ते काय काय डेंगे मोडले का ते?